बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे दरवर्षीप्रमाणे श्री काळ भैरवनाथ यात्रा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न होत आहे. या यात्रेचे विशेष आकर्षण म्हणजे जखगोंड व जाबगोंड या मनाचा ठाव घेणाऱ्या हरबंडी महोत्सवाचे आयोजन. त्यानंतर पालखी मिरवणुकीने संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. यात्रेच्या पाचव्या दिवशी सकाळपासून दुपारपर्यंत बैलगाडीद्वारे वाळू वडायची शर्यत पार घेतली जाते. रात्रीच्या वेळी गावातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत मंदिरामध्ये पारंपरिक गोगुळ कार्यक्रम साजरा केला जातो. या यात्रेमुळे गावात धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक ऐक्याचे दर्शन घडते. भक्तांची गर्दी मोठ्या संख्येने महाराष्ट्र राज्य आणि कर्नाटक राज्यांमधील लोकांची असते.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश जीवन्नवर, संस्थापक चेअरमन, स्वर्गीय श्री सोमनिंग जीवन्नवर यांचा ज्येष्ठ सुपुत्र. या चॅनलमार्फत असे सुचवायचे आहे की सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा बिळूर गावचे श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त जे भाविक मनोभावी आणि उत्साहात, अत्यंत आनंदात आणि प्रसन्नतेचे भाव भावनेने जे भाविक या यात्रेनिमित्त येथे येतात, त्यांचे बिळूर नगरीच्या वतीने मी प्रथमतः सहर्ष स्वागत करीत आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे किंवा माहिती आहे की सालाबादप्रमाणे लाखोच्या संख्येने येथे भाविक येतात आणि मनोभावे आपली गाऱ्हाणे देवासमोर मांडून आप त्यांची पूर्तता करण्यासाठी त्यां ते प्रयत्न करत असतात. आणि या निमित्ताने मी प्रशासनाच्या नियमाचे अटी व नियम सर्व पाळून यात्रा अत्यंत आनंदात साजरा.
श्री काळ भैरवनाथ देवस्थान बिळूर या देवाची यात्रा आपल्या भैरवनाथ यात्रेचं नियोजन.
नावानं चांग भलं असा जयघोष करत गुलाल आणि खारी खोबरं उधळण करून सांगता होत आहे यात्रेचा. तरी सर्व लोकांनी, सद्भक्तांनी आमच्या यात्रेला.